नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. सतरा जुलै दोन हजार चोवीस बुधवारी आषाढी एकादशी आहे, हे आपल्या सर्वांना माहिती आहेच. आणि आषाढी एकादशीला खूप सारे महत्त्व आहे आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकून ह्या पाण्याने अंघोळ करायची आहे. यामुळे बाहेरील बाधा, नजरदोष, आजारपण या सर्व गोष्टी यामुळे निघून जातील आणि तुम्ही जे पण आषाढी एकादशीचं व्रत करणार आहात, उपासना करणार आहात, उपाय करणार आहात, याचे रिझल्ट तुम्हाला हे लगेच मिळतील. कारण जर का आपण या पद्धतीने अंघोळ केली तर आपले सर्व दोष, पापे हे धुतल्या जातात, आपली नजरदोष निघून जाते, निगेटिव्ह ऊर्जा निघून जाते, आजूबाजूचं वातावरण हे सकारात्मक तयार होतं. तर बघा, सतरा तारखेला आषाढी एकादशी आहे आणि या एकादशीला खूप सारे महत्त्व आहे. एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे आणि म्हणूनच आपण केलेल्या दिवसभरातल्या व्रताचे, उपवासाचे किंवा केलेल्या उपासनेचे, उपायांचे संपूर्ण फळ आपल्याला मिळावं असं जर का आपल्याला वाटत असेल तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. एकादशी, अमावस्या, पौर्णिमा या विशिष्ट तिथीला गंगेत स्नान करण्याला खूप सारे महत्त्व आहे आणि खास करून आषाढी एकादशीच्या दिवशी गंगेत स्नान करण्याला खूप महत्त्व आहे. आता प्रत्येकाला गंगेत स्नान करणं शक्य होत नाही, तर मग आपण घरी देखील या पद्धतीने स्नान करून या पुण्याची प्राप्ती आपण मिळवू शकतो. गंगेत स्नान केल्यामुळे आपले पाप हे धुतल्या जातात, मोक्षाची प्राप्ती आपल्याला होत असते. गंगेपुढे मन शांत होते. गंगा हे परमेश्वराचे चिन्ह आहे. गंगा स्नानाने पाप शालन होते, परंतु त्यासाठी आपला भाव चांगला असावा लागतो. या गंगा स्नानाचे दुसरे महत्त्व असे की आपल्या पाठीमागे कायम ग्रहपीडा असते, कोणाला शनिपीडा असते, कोणाला मंगळपीडा असते. या सर्व पीडा गंगेच्या पाण्याने कमी होत जातात. गंगा स्नानाचे थोडक्यात धार्मिक महत्त्व पहा. गंगा माता मोक्षदायिनी म्हणून ओळखली जाते, कारण प्राचीन काळापासून असे मानले जाते की गंगेत स्नान केल्याने सर्व पापे धुवून जातात आणि अनंत पुण्य प्राप्त होते. अमावस्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी गंगेच्या पाण्यात स्नान केल्याने साधकाला देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात. याचसोबत गंगेच्या तीरावर श्राद्ध किंवा तर्पण वगैरे केल्याने पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि म्हणूनच आपण एखाद्या पवित्र तीर्थस्थानी गेल्यावर आपण गंगाजल म्हणजेच गंगेचं पाणी आपण एका बॉटलमध्ये भरून घरी घेऊन येत असतो.
आता आपल्याला जर का गंगेवर स्नान करायला शक्य नसेल तर आपण घरी देखील या पद्धतीने स्नान करू शकतो. ते कसं तर पहा, आपण जिथे पूजेचं सामान मिळतं त्या ठिकाणी जाऊन एक गंगाजल बॉटल तुम्ही घरी घेऊन येऊ शकतात. अगदी दहा वीस रुपयाला तुम्हाला ही बॉटल मिळून जाईल, परंतु ही बॉटल तुम्हाला नेहमी कामं येणार आहे. तर ही गंगाजलाची बॉटल तुम्ही घरी आणून ठेवायची आहे आणि तुम्हाला सकाळी उठल्यावर अंघोळीच्या पाण्यामध्ये एक ते दोन चमचे तुम्हाला हे गंगाजल टाकायचं आहे. प्रत्येकाच्या अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला हे गंगाजल टाकून तुम्हाला अंघोळ करायची आहे. जर का तुम्ही एखाद्या पवित्र नदीवरून तीर्थ आणलेलं असेल तर तुम्ही ते टाकून त्या पाण्याने अंघोळ करू शकतात. आता यानंतर तुम्हाला जर का गंगाजल आणणं शक्य नसेल किंवा तुम्ही आणू शकला नाही तर प्रत्येकाच्या घरामध्ये गोमित्र असलं पाहिजे. बघा, प्रत्येक वेळेस आपल्याला गोमित्र हे लागत असतं आणि हे गोम गोमित्र तुम्ही गोठ्यातनं आणू शकतात. तुमच्या इथे आजूबाजूला गाव असेल किंवा गाय असेल तिचं तुम्ही आणून ठेवू शकतात किंवा जिथे पूजेचं सामान मिळतं तिथे देखील तुम्हाला गोमूत्र मिळून जाईल. तर तुम्ही तुम्हाला काहीही शक्य झालं नाही, काहीही मिळालं नाही तरी देखील तुम्ही गोमतीर थोडंसं टाकून त्या पाण्याने अंघोळ करू शकतात. गोमतीर पाणी जर का तुम्ही अंघोळीच्या पाण्यात टाकलं आणि त्याने जर का अंघोळ केली तर बघा तुमच्या पूर्ण शरीराची ही शुद्धीकरण होत असते. आणि यानंतर तुम्ही जर का दिवसभरात जे पण काही व्रत, उपासना, पूजा पाठ करणार आहात याचे संपूर्ण फळ आपल्याला मिळते. बघा, जोपर्यंत आपल्यात आपल्यामध्ये आपल्या आजूबाजूला निगेटिव्ह ऊर्जा असते तोपर्यंत आपण केलेल्या पूजेचं पूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. आणि म्हणूनच यासाठी आपल्याला ही निगेटिव्ह ऊर्जा काढून टाकण्यासाठी, शरीराचं शुद्धीकरण करून घेण्यासाठी या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. आता ज्यांना घरात आर्थिक अडचणी खूप असतील, पैशाच्या समस्या खूप असतील, अशांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. हळदीमुळे आपला गुरुग्रह हा प्रबळ होतो. आपल्या पत्रिकेतील गुरुग्रह जर का कमजोर असेल तर तो मजबूत होतो. गुरुचं पाठबळ आपल्याला मिळतं. ज्यांना आर्थिक अडचणी खूप असतील त्यांनी प्रत्येक गुरुवारी अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून या पाण्याने अंघोळ करा. बघा, कोणतेही उपाय केल्यावर तुम्हाला याचे रिझल्ट लगेच मिळत नसतात. तुम्ही हळूहळू हे उपाय करा, तुम्हाला हळूहळू याच्यातनं चांगले फायदे झालेले तुम्हाला नक्कीच दिसणार आहे. आणि म्हणूनच तुम्हाला प्रत्येक विशिष्ट तिथीला अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल किंवा गोमूत्र टाकून तुम्हाला अंघोळ करायची आहे. तुम्हाला बाकीच्या काहीही गोष्टी नाही मिळाल्या तरी चालेल, ह्या गोष्टी तुम्ही आवर्जून अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. त्याचप्रमाणे शनिपीडा असेल, शनीचा जर का तुम्हाला त्रास होत असेल तर तुम्ही थोडंसं जाड मीठ देखील अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतात. ज्यांना शनीचा खूप त्रास असेल त्यांनी प्रत्येक शनिवारी आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये जाड मीठ टाकून याने अंघोळ करायची आहे. यामुळे शनिदोष कमी होण्यास मदत होत असते. बघा, जर का आपण हे उपाय केले तरच आपल्याला याचे रिझल्ट, याचं फळ बघायला मिळणार आहे. तुम्हाला खूप त्रास होत आहे, फायनान्शियल प्रॉब्लेम असतील, आर्थिक अडचणी असतील आणि जर का तुम्ही काहीच उपाय करत नसाल तर बघा तुम्हाला ह्या गोष्टीतनं कुणीही बाहेर काढू शकत नाही. त्यासाठी अशा विशिष्ट तिथीला तुम्ही हे घरात छोटे छोटे उपाय आवर्जून करा, नक्कीच तुम्हाला याचे फायदे झालेले दिसणार आहेत. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये न विसरता श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.